हे बघा आमचं कन्हैया काय शोध लावते की हे सगळे बिमार लोक आहेत. <laughs> सूर्यनमस्कार चाललाय का दुपारी तीन वाजता. बघा इंद्रायणी खूप मोठी आहे, पाणी एकदम थंडगार आहे, थंडगार आहे, थंडगार आहे.
तर काही जात आहे, निघालेले आहेत aalandi ला. लॉक लावतोय. मी जाणार नाही, मी जाणार नाही, हेच जाणार आहे इथं.
ते तिच्या समोर पडले. तुम्हाला नेणारच नाही आम्ही.
मीच येणार नाही.
बाय बाय, आम्ही चाललो. Bye bye.
Hello guys, आम्ही आता मेट्रोने मनपाला चाललोय. आम्ही दोघी आणि ते दोघं. तर गाईज आता ना आम्ही मेट्रो स्टेशनला आलो, डेक्कन मेट्रो स्टेशनला. तर इथून आता आम्ही पी एम सीला जाणार आहे आणि तिथून डायरेक्ट ना aalandi ला बस आहे. तर गाईज व्हॉट्सअप स्कॅन केलेले आहे. हां स्कॅन करून नंतर मेसेज आलेला आहे. नंतर ते हे कळते बघ, पिनकोड येईल नंतर सांग त्यांना. हां तर व्हॉट्सअपलाच येईल तिकीट. गाईज ते दोघं तिथे जाऊन बसलेत. हे बघा आमचं कन्हैया काय शोध लावते की. वातावरण किती मस्त आहे. तरी ते ऊन लागते आता, त्यामुळे मी तर भांडते. यांना नाही सहन होत भांडलेलं. हे सगळे बिमार लोक आहेत. <laughs> होता त्याला दीड वाजता तर आता आम्हाला अगोदरच उशीर झाला. आता काय माहिती बस कधी लागते, आम्हाला जायला पण उशीर होईल थोडासा. तर गाईज बघा हे बससाठी पळायचंच काय यांना माहितीच आहे बस कोणती आहे ते. तर गाईज आता आम्ही ना बसमध्ये बसलेलो आहे, बस निघाली आहे आता. तर गाईज फायनली aalandi चा स्टॉप आलेला आहे. हे रिकामीच आहे काय घ्या, हे बघा हे बुटकं बसले नाही तर चला उतरायचं होता बुटका सिंग. चल चल. गाईज फायनली आम्ही aalandi मध्ये पोहोचलेलो आहे. स्टॉपवरून उतरलो, आता जातोय आम्ही मंदिराकडे. कुठे जाते का? मंदिराकडे. तर आता आम्ही मंदिराकडे चाललोय. आता मला तर काय माहित नाही, आता हे तिघं घेऊन जातील मला सोबत. हे कन्या कुठं हरपलं?
हे ना मी तर
हे दिसत पण नाही आमच्या सोबत. तर गाईज मी बरेच दिवसाखाली आलते तेव्हा हे नव्हतं, तर इथं मस्त बांधकाम केलेलं आहे, छान वाटते खूप. हा हा खूप मस्त वाटायला लागले ना खूप. बघा ह्या दोघी पाठीमागं. तर गाईज हे बघा माऊलीचं मंदिर. आज मस्त वाटते ना का, गर्दी नाही तेवढी. तर तर गाईज कन्याला आम्ही म्हणालो की आंघोळ कर, पण ते नको म्हणताय. हे बघा पाय धुवायला लागलेत. अरे जा खाली, खाली उतर थोडस. अरे का खालच्या पायरीवर ने ना त्याला. गाईज बघा भरपूर पाणी आहे तिकडे, पानपरणी पण आहे. काही जण आंघोळ पण करायला लागले तर बघा.
खूप छान वाटायला. बघा इंद्रायणी खूप मोठी आहे, पाणी एकदम थंडगार आहे, थंडगार आहे, थंडगार आहे. सुट्टी देवा असेल, मस्त वाटते हा. आणि हे दोघं बघा, या दोघांची चाळी संपन्न चालले, त्यांना पाण्याच्या वर येऊच वाटणं चाललंय. आणि इकडं फोटो आणि हे पाण्यामध्ये माशा पकडायले. हे का नाही वसमतला नेतोस का माशा? गावाकडे नेतो. सूर्य नमस्कार चाललाय का? दुपारी तीन वाजता, तीन वाजता सूर्याला नमस्कार चाललाय. गाईस बघा, हे पानपरणी तिकडची इकडे आलेली आहे.
वा,
ए चला, माशा सापडत नाही, चला चला.
चला मामी जाऊ दे.
सापडली का नाही? किती सापडल्या?
वन बी नाही.
तर गाईस सगळ्यांना डोक्यावरून केसावरून हात फिरवतात ना पाणी घेऊन. कन्हैयानं काय केलं, पाणी घेतलं आणि टोपीवरून हात फिरवलाय. ते मग त्या त्याला म्हणलं का फिरवलाय, तर ते म्हणते माझ्या अगोदरच केस वाढायले तर मला वाढायचे नाही तर केस. तर घेतलं आम्ही पूजेचं. तर काय आता आम्ही जातोय मंदिरामध्ये. आज जास्त गर्दी नाही, त्यामुळे जास्त दुर्बारे पण नाहीये. हे बघा दारापासूनच आम्हाला सापडले. इथे दर्शन घ्या. तर आम्ही मध्ये दर्शन घेऊन आलतो आणि शूटिंग काढ शूटिंग काढता येत नाही इथे. तर गाईस मध्ये मंदिराचा परिसर बघा. इकडे बघा शिवानीला भूक लागलेली आहे, देवाच्या अगोदर प्रसाद आमचा. तर गाईस मंदिराच्या पाठीमागं मुक्ताबाई मंदिर आहे, आदिशक्ती मुक्ताबाई मंदिर. हे बघा, हे बघा बुटक. तर गाईस मंदिरातलं पूर्ण वातावरण एकदम भक्तिमय आहे आणि खूप छान वाटते, तर खूप शांत वाटते ना ग. छान छान वृक्ष आहे इथे, खाली बसून ना ज्ञानेश्वरीचं वाचन करतात. तर गाईस इथे एक वृक्ष आहे, त्याला दर्शन घेत आहेत. इथे वाटते निंबू पाणी वाटप आहे, तर इथे सगळेजण प्यायला लागलेत. जा घ्या जा. कसं वाटलं?
नंबर एक, छान नंबर एक.
बघा सुवर्ण पिंपळ. तर गाईज आमचं फायनली ना दर्शन झालंय आणि खूप मस्त दर्शन झालं. आज जास्त गर्दी पण नव्हती आणि आजचं वातावरण पूर्ण ढगाळ वातावरण झालं इकडं.
मस्त गर्दी नव्हती काही नाही. आईस्क्रीम मामी, आईस्क्रीम.
हा द्यायची द्यायची थांब. तर गाईज यांना ना आईस्क्रीम खायची म्हणे. तर आज थोडंसं गरमायलं आणि आता आभा पण आलेलं आहे, पावसाची शक्यता वाटायला लागली की नाही. हम्म. तर गाईस यांना आईस्क्रीम खावाची वाटत होती, तर यांनी ठिकाणी आईस्क्रीम घेतली. आणि तिचं तर स्नॅप सुरूच असते काही पण, ते खायचं सोडून द्यायचं, ते अर्ध पिघळून जाईल ते आईस्क्रीम काढता काढता. घ्या खाऊन चला. हे बघा काय कसं खायला ते.
तर काही सगळ्यांना आता भुका लागलेल्या आहेत. ए कन्हैया काय खायचंय?
वडापाव.
वडापाव. कन्हैयाला तर पुण्यात आला तर ते येडं लागले वडापावचं. काल मी घरी पण बनवला होता वडापाव आणि आता पण वडापावच बोलायले, वडापाव खायचा दुसरं काहीतरी खाऊ.
कचोरी.
हम्म
कचोरी.
हा हा चला आम्ही वाटून जाताना काहीतरी खाऊ आणि ते आम्ही आलेलो आहे आणि वडापाव ऑर्डर केलेला आहे. वडापाव खायचा ना? तर चला गाईज vlog कंटिन्यू करा, आता आम्ही खातोय. तर गाईज त्या पेमेंट करायला गेले तिकडं. आम्ही बसमध्ये येऊन बसलेलो आहे. तर वातावरण पूर्ण बिघडलंय, वारा पण सुटलंय, थंडगार हवा यायली, खूप वारा सुटलंय. हे काय बाहेरचं बघा वातावरण. हे बघा इकडं ना पाऊस सुरू झालेला आहे. तर आमची बस निघालेली आहे आता.